नमस्कार, प्रणाम, राम राम. आता बसले मी आपल्या गाडीत, कारण आणि गाडी चालवक येत आहे आता एक स्वप्नील पाटील माझा मित्र येत आहे. तर मी जाते आता ओरी गावात. ओरी गावात माझ खास बोलवलेलं आहे. मी खास भेटूक जाणार आहे त्यासनी की निखिल सकपाळने RJ रावळ्याचा खास आमंत्रण आहे आणि ते आमंत्रण मी टाळू शकत नाही, कारण ते खास माझे मित्र झालेले आहेत. तर त्याच्यामुळे मी जात आहे ओरी गावात. आता काय घडतं तर बघूया. चला गणपतीचं दर्शन घेऊया आणि पुढचा प्रवास करूया. तोपर्यंत हे स्वप्नील येत आहेच. तर चला मित्रांनो, हे बघ फायनली ह्यो आलेलो आहे, कारण ह्याचा पण बरा नाही, तरी पण डॉक्टरकडे गेलो तरी पण माझ्यासाठी येता येतो. तर चला, ही आता आपली ट्रिप सुरू झाली आहे. बाप्पाचं दर्शन घेऊया आणि चला पुढे जाऊया. गणपती बाप्पा मोरया. थोड्याच दिवसात आपल्या घरोघरी आगमन करतील बाप्पा. चला. ह्या आमचा सोमेश्वरचा पूल, कधी आला ना ते ह्या पुलावर नाही येऊ लागत. मस्त पूल आहे आणि हे बघा, आणि ही बाजूक नदी आहे बघा, गवळीची नदी, आणि हा पूल आहे. तर हे बघा आता एका ह्यो काय म्हणता माहिती आहे, त्या डॉक्टरकडे गेलो होतो. आता त्या डॉक्टरकडे सांगितलं आणि स्वतः स्वतः सांगितलं माका माझा डेंग्यू झालो आहे. तो डॉक्टर म्हणता कसं काय तुका कसं माहिती आहे, तर लक्षणं सांगितलं काय काय वाटतात तुका, म्हणजे लोकांना समजू देत.
डॉक्टरने विचारलं, मी त्यांना गेलो डायरेक्ट सांगितलं की म्हटलं जरा माझं ब्लड टेस्ट करायचं आहे. ते म्हणतात तू डायरेक्ट म्हणतो ब्लड टेस्ट करायचं डेंग्यूसाठी म्हणून. तर मी डायरेक्ट म्हटलं, मी मला तुला म्हटलं काय वाटतं, म्हणजे मला माझे म्हटलं सांधे आहेत की पूर्ण अंग म्हटलं माझं असं म्हणजे अंग दुखल्यासारखं होते पूर्ण, असं अंग म्हणजे डीम पडलंय म्हटलं पूर्ण. आणखी म्हणतं काय वाटतं, तर दुसरं म्हटलं की जरासं उलटीसारखं होतं मला, पण उलट्या होत नाही.
आणि जेवण
आणखीन नंतर आणखी जेवायला जातोय पण एक दोन घास खाली नंतर जेवायची इच्छाच होत नाही, फक्त पेजच पितोय. तरी ते म्हणतात हे पण तू एकदम परफेक्ट, तुला कसं माहिती डेंग्यूचं ते असं म्हणलं. मला वाटलं, असं वाटलं म्हणजे तू म्हणतो बरोबर परफेक्ट म्हणतो, हेच तुझे लक्षण आहेत, म्हणजे तेच म्हणतो ब्लड टेस्टच करूया म्हणतो.
तेव्हा लक्षात ठेवा, आपापले आपलाच काय होता नाही आपला समजला पाहिजे, म्हणजे लगेच निदान होतं. आणि ह्यांना चांगलं काम केलं आहे. तसं तुम्ही पण लक्षात ठेवा, पावसाळा आहे, पाणी उकळून पिवा, गाळून पिवा, आणि ही लक्षणं असली तर डायरेक्ट डॉक्टरकडे दाखवा. तर आता आम्ही आलेले आहेत जरा परवा दुकानचं उद्घाटन केलं ना, श्री भैरी जुगाई बाबर शेख अगरबत्ती स्टोअर या दुकानात आले आहे. पुन्हा त्या काय 2 मिनिटं भेटतंय आणि पुढचा प्रवास करतोय, कारण खास आहे आपलं मित्र आहे. हे बघा मालक बसलेलेच आहेत. तर काय बरं आहेत ना?
एकदम मस्त.
मस्त ना? कसं दुकान चालतंय व्यवस्थित ना?
व्यवस्थित चालतंय.
होय ना? वा वा वा. हे बघा, हे आत्ता दुकान की परवा जो आम्ही व्हिडिओ केला होते, तर सुंदर असं आता सजवलेलं आहेच आणि तो बसलेला आहे निवांत. जरा भेट घेऊया म्हटलं, जाऊया पुढे. बरं, माझा अगरबत्ती दिलीस ना, त्यातलीच अगरबत्ती पण अशी जाडी काढी नको एकदम, धूप म्हणजे हीच हवी, बारीक अगरबत्ती हवी, कारण मी थोडंसं कंजूस आहे. तर <laughs> तर मस्तपैकी पुन्हा एकदा मस्त मस्त चालतंय ना, मस्त ना? ओके ओके, चल आता आम्ही जातो जरा ओरीत जातो बाई, शूटिंग आहे. होय होय.
खायचा बीच आपला या आरेवारे ना?
आरेवारे बीच.
आरेवारे बीच. आता जाऊया आऱ्या वाऱ्यात.
अरे आणि बाय.
वाऱ्यात. मस्त वाटतं झाडा बिडा असं मस्त वाटतं ना. तर आरे वारे बीचच्या वर समोर आला ना, पुढे आला ना, की इकडे ह्या रोपवे आहे. रोपवे म्हणजे काय, एका रशीवर ना असं सरकत जायचं लांब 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 लांब. ज्याचो जीव चांगलो असा तो टिकलो, नाही तर तो गेलो. <laughs> तर अशा ठिकाणी आला ना तर मस्त समुद्र आहे आमचो. तर जबरदस्त असा व्ह्यू आहे ह्यो. आणि आपल्या मित्राचाच आहे, गणेशभाईच आहे ना हे? हा गणेशभाईचं म्हणजे माझ्या घराशी आलेलो गणेशभाई, सांगायला नव्हता एक दिवस ये. मी बोललो येईन पण बसणार बाबा नाही, कारण मी लय घाबरते माहिती आहे, म्हणजे जीवाक घाबरते, मी लय घाबरते आणि याच्यात बसल्यावर ना लयच घाबरू होता. तर अतिशय सुरेख असा रोपवे आपल्या मित्राचा. तर कधी आला ना तर आरेवारे बीचच्या पुढे आला की ह्या आहेत, हे बघा. होय ना, हे बघतात, व्हिडिओ बघतात, हे आपले फॅन आहेत. तर असे खूप माणसं आहेत, प्रेमळ माणसं आहेत. सगळे यांची टीम आहे इकडे, उपस्थित टीम आहे. हे बघा, सगळे शूरवीर म्हणू लागत असणी, कारण सगळ्यांनी सांभाळून न्यायचं आहे, खेळवायचं आहे. सगळे हात आहेत की तुम्ही आता झाला जेवण पाणी झालं की?
नाही अजून.
होय, गणेश भाई कुठे गेले मग? अजून आले नाहीत? होय ना. हे बघा मस्तपैकी कसं काय, कसा प्लॅन कसा करतो सांगा तरी, दाखवा तरी जरा. सगळं सेफ्टी वगैरे आहे, बेल्ट वगैरे आहे, हेल्मेट वगैरे सगळं आहे. तर हे बघायचं आहे सगळं. तो बघा आता वर आलेलो आहे. वर म्हणजे जिकडे इकडे फेरी असतं ना त्या ठिकाणी आलेलो आहे मी. समोर समुद्र बघा, अफाट समुद्र आहे. आणि हे बघा आता यांच्यावर जरा माहिती घेऊया आपण. हे आलेले आहे सगळं दाखवत आहे पूर्ण प्रॉपर. हे काय म्हणतात?
हा रोप आहे.
हे रोप आहेत आणि ह्या रोपच्या साह्यानं आपल्याला इकडनं जवळ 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 बघा तो समोर दिसत आहे तो बघा, या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. म्हणजे असा तर असतं, मी काय जाणार नाही, पण तुम्हाला मी दाखवतो शॉर्टकट. सांगा मग.
400 मीटर आहे.
हा?
400 मीटर.
400 मीटर आहे काय?
हा, 400.
हा, म्हणजे याची 400 मीटर लांब आहे आणि 400 मीटर लांबचा प्रवास सगळं घेऊन भेटत काय?
त्या टॉवरपर्यंत पोहोचतात. हो.
हा, बाकी काय म्हणजे कसं काय आता समजा मी आता इकडे बसायचं असेल तर मग काय काय तुम्ही करणार?
बॉडी हार्नेस असतो.
हा.
बॉडी हार्नेस घालतो.
हा.
इक्विपमेंट लावलं जातं, हेल्मेट वगैरे घालतो.
हा.
सिटिंग पोझिशन तुम्ही इथनं जाणार.
होय ना? हा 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 पण लोक घाबरत असतील ना काय काय?
हो. आधी सुरुवातीला वाटतं, त्या बसत की काही वाटत नाही.
हा. असं साहसी खेळ म्हणू लागत, जो खेळलो ना तो खरो शूरवीर म्हणू लागत. तर असा या आपल्या या मित्राचा आहे. तर कधी आला होता इकडे भेट द्या, जरूर भेट द्या. खरोखरच ह्यो साहसी खेळ म्हणू लागत, कारण साधी साधी गोष्ट नाही. कारण मी तर आयुष्यात कधी खेळणारच नाही बाबा, कारण मी बायला म्हटलं तर चालत मात, कारण मी घाबरणारा माणूस आहे. कारण कसं आहे, उगाच तर रिस्क नको, समजलं ना? नाही चाराची कोंबड्याने बाराचा मसाला व्हायचो आणि माझी इज्जत जायची. तर चला, बाय बाय. नमस्कार. आर्यावाराच्या पुढे बीच आहे ना आर्यावाऱ्या, तो त्याच्या पुढे आला ना की रोपवे आहे या. ह्याचं जर सुख घ्यायचं असत ना तर इकडे या. ही आपली टीम आहे, म्हणजे गणेशबाई आहेतच, पण ती सगळी टीम आहे. माझ पण आता फुकट बसली होते, म्हटलं फुकट नको, मी फुकट जाईल माहिती आहे, तर मी माझ्या जीवाक लय घाबरते, म्हटलं ना. चला बाय बाय, धन्यवाद. तर शेवटी मी हे बघा RJ रावल्या आपल्या खास आहे त्यांच्या घराजवळ आलेलो आहे. तर सुंदर असा वातावरण आहे इकडे, पण शेती वगैरे लावून झालेली आहे. हे नाचणं आहे, खाली शेती आहे. तर आता मी आलेलो आहे, चेहऱ्यावर थोडासा हास्य आलेला आहे कारण जवळ आले म्हणून. पण याकच सांगेन, फिरत असे गार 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 गारा कसं झालेला आहे माझा. अरे काय
नमस्कार. नमस्कार.
आणि RJ ज्या आजीक दाखवते ना ते आजी पहिले दाखवते मी. हे बघा, ही RJची आजी आणि ह्या दर्शन काही दुर्मिळ झालेलं आहे आता कोकणात सुद्धा. आजी कशी बरी आहेत ना?
हो.
हा, आम्ही तुमच्याकडे आलेलो आहे, जरा आशीर्वाद द्या आम्हास पण.
हो.
जय सद्गुरू बाबा. अरे <laughs> आणि हे बघा कांडे चोर. <laughs> अरे बाबा, काय लिहिलंस काय त्या इंग्लिशमध्ये? काय लिहिलंस? काय लिहिलं? गावकेवाडी.
हवालेवाडी लिहिलेलं मी.
बघ बघ, चेक कर जरा.
काय?
बघ, चेक कर जरा.
मग गावकेवाडीत पतलाव.
गावकेवाडी अरे काय पोचला तू? बघ, तू माझ्यावर आलेलो जो भडकला होतो तुझं फॅन असून सुद्धा.
गावकेवाडी नाही लिहिलंय. मॅप दिलाय मी.
मॅप नाही चालू झाला. आणि आधी मास्क त्यातला कळत नाही, लक्षात घे. मी पहिला सांगितलंय, आपल्याच काही कळत नाही. लक्षात आलं?
माफी मागतो मी.
हा, असा हात जोडा. बरं, बस बस, धन्यवाद. <laughs> हा, असं असंच बघा, हे काय झालं? हे काय झालं रे?
हे आम्हाला शेण लागणार आहे.
शेण कसं?
दूध दूध करायला दूध.
आहे धूर बघा, म्हणजे कसा कसा करताय बघा, माहितीये?
हा बेकार आहे, हा बेकार आहे.
बेकार म्हणजे काम धंदा नाही.
नाही, कामधंदा सोडून आलाय म्हणून बेकार आहे.
हा बेकार आहे.
म्हणून बेकार आहे, म्हणजे काम धंदा नाही म्हणून बेकार आहे.
हा बेकार आहे आणि हा बघा, हा सगळ्यात अति बेकार आहे, जाम बेकार आहे.
त्या मावशीचं काम करतो ना मनात.
हो होय, वा रे वा वा, म्हणजे कलाकार आहे एक एक काय.
फेमस हा, फेमस आहे तो, फेमस आहे.
होय ना, वा वा. कुठलं नमन?
आपले लय भारी, जबरदस्त,
लय भारी नमन. हा, बघितलं मी लय भारी नमन, म्हणजे ह्याच्याला युट्यूबला.
तेव्हा अगोदर बघितलं, आता आम्ही यंदा
लय भारी.
हा होय काय?
यंदा गेल्या वर्षीच घुसलो.
हा हा हा, कारण त्याचे युट्यूबला आहेत त्याचे.
हा, युट्यूब लाईव्ह पण ते आता नाही, आता ते नाही.
नाहीत काय? हा, म्हणजे सगळे वेगळे बदलले असतील.
यंदाचे नाही गेल्या वर्षी. हा.
ओके, ओके. अरे ते तू का असा शांत शांत काय असं काय?
नाही, शांत शांत नाही, सगळी गडबड आहे ना, शूटिंगची गडबड आहे.
मग हा, मग ठीक आहे, मग बरोबर म्हणजे ओके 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 ओके.
सगळे अरेंजमेंट चालू आहे ना, त्याच्यामुळे गडबड आहे. काय काय नाही, आणि मेन म्हणजे झोप नाही झाली पूर्ण.
हो, ते दिसतंय चेहऱ्यावर दिसतंय, थकलेले दिसतंय चेहरे. तर आरजीच्या घराच्या समोर डोके
काय?
एक नंबर वातावरण आहे.
अनिकेत
समोर फणस आहे बघा केवढं तो.
नाही बस. माहिती आहे का जेवढ्यात मान नाही.
आता मी तुझ्याकडे आलो आहे. आता आपला प्रोग्राम काय सांग मला आता.
प्रोग्राम शूटिंग आहे.
हा,
आज म्हणजे पावसाने वाटोळं लावलं, म्हणजे कालपासून.
पावसाने वाटवलं कसं ते स्वीकारायचं जे आहे ते स्वीकारायचं. मी स्वीकारला गेला, आता मी घराकडे किती फिरलो पण स्वीकारला ना मी. माझ्या चेहऱ्यावर आहे बघ जाय.
माझ्या त्या हे मान बिन दुकान दुखते आता माझी. काय झालंय ती
म्हणूनच म्हणतो लवकर लवकर लग्न कर, म्हणजे चेपाय कोणतरी आलं पाहिजे घरात. लक्षात आलं? मान झुकायला काय नाही, मान झुकायचीच आहे, फक्त चेपणारे पाहिजे आपल्याला, लक्षात घे.
हा,
हा, दाबणारे नको, दाबणारे नको.
शेड्यूल आहे.
हा, त्याच्यामुळे शोधताना व्यवस्थित शोध.
दाबणार नको ना.
बाकी
तर नाही, आज बघूया आता कसं होतं. शेड्यूल लावलेलं आहे.
Okay okay.
Shooting गाण्याची आहे, गणपती बाप्पाचं नवीन गाणं येतोय.
नवीन गाणं करताय निखिल. हा, तर
हा, तर त्याची सगळी शूटिंग आहे, बघायला भेटेल पावस यांच्या ह्याच्यात आणि कोकण टॉकीज युट्यूब चॅनलवर येईल लवकरच.
कोकण टॉकीज ना?
हो.
ओके ओके, चला.